गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
मी राष्ट्रीय समाज पक्षाचा सोलापूर शहराध्यक्ष होतो. आता मी काँग्रेस अ, पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आमचे माननीय गुरुवर्य अ, सुकुमार शिंदे साहेब यांच्या हस्ते मी आज म्हणजे त्यां- त्यांच्यामार्फत मी आज अ, काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि याच्यापुढे मी आमचे आदरणीय प्रणितीताई शिंदे यांचा मी आ- आजच्यापासून जोमाने प्रचार करणार आहे आणि शंभर टक्के आमची ताई दीड ते दोन लाख मतांनी निवडून येण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि आमच्या पायामध्ये भिंगरी अ, भिंगरीसारखे आम्ही सर्वकडे प्रचार करू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.